नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत peru chi chatni बनवायची. कशी बनवायची चला तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, हा पेरू आपण आधी बारीक कापून घेणार आहोत. त्यानंतर काय काय सामग्री लागणार आहे ते तुम्हाला मी सांगेनच व्हिडिओच्या माध्यमातून.
भाजी भाजी आहे.
मित्रांनो, याच्यामध्ये ज्या बिया आहेत ना पेरूच्या मध्ये, हे बघा, या सगळ्या बिया काढून टाकायच्या, या वापरायच्या नाही आपल्याला. अशा प्रकारे आपण पेरू आपण बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये लवकर बारीक होऊन जाईल. आणि त्याच्याच बरोबर आपण लागणारी सामग्री घेतलेली आहे. कोथिंबीर आहे, लसूण आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे, अद्रक आहे, लिंबू आहे आणि त्याच्यासोबत काळं मीठ, साधं मीठ आणि धना पावडर वगैरे जाणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही पण सुद्धा ट्राय करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे ते, आणि आत्ताच करा, कोणी विसरू नका. याच्यापेक्षा पण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतीलच आपल्या मित्रांनो. आता बारीक झालेल्या आपण सामग्री आपण याच्यात टाकणार, पेरू वगैरे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकतोय. त्यानंतर कोथिंबीर, नंतर आपण आपल्या चवीनुसार तिखटीनुसार आपण मिरच्या यूज करणार आहोत, तर टाकणार आहोत. तर मी 3 टाकलेले आहेत. त्यानंतर आपण लसूण घेतले, लसूण टाकतोय. आपण अद्रक घेतलेला आहे, अद्रक सुद्धा टाकणार आहे त्याच्यात आपण. त्यानंतर कढीपत्ता टाकलो आपण. आपण थोडं काळं मीठ टाकतोय आणि आपण साधं मीठ सुद्धा टाकणार आहे मित्रांनो याच्यामध्ये. आपण साधं मीठ पण आपल्या चवीनुसार घेत आहोत मित्रांनो. धना पावडर सुद्धा टाकतोय चवीनुसार. आणि आता आपण याला बारीक करून घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बारीक करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता लिंबू पिळणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं अजून बारीक करणार आहे, जास्त नाही. मित्रांनो, हे बघा, छान अशी बारीक झालेली आहे आणि मस्त सुगंध सुद्धा येतोय. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मी थोडासा.
एक नंबर परफेक्ट सगळं टाकलं असल्यामुळे एक नंबर टेस्ट येते. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा घरी ट्राय करा. peru chi chutney बनवून आम्हाला पण कमेंटच्या थ्रू कळवा कशी झाली आहे ती. बाकी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं आपण त्यामध्ये काय काय सामग्री लागणार आहे ते. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.